सर्व पत्रकार बांधवांना नमस्कार. आज आपण यासाठी पत्रकार परिषद बोलवली की हे जे आंदोलन 4 ते 5 महिन्यापासून महाराष्ट्रभरात मराठा समाजाने उभा केलं, मराठा समाजाला जे 75 वर्षात 70 वर्षात जे मिळालं नाही ते या मराठा समाजाच्या एकजुटीमुळं आणि गोरगरीब मराठे एकत्र आले म्हणून हा मिळाला. कारण हा लढाच गरजवंत मराठ्यांचा आहे, ज्यांना गरज नाही त्यांचा हा लढा नाहीच आहे मुळात. गोरगरिबांना या लढ्यातून खूप मिळालं, कारण जे 70-70 80-80 वर्षात 75 वर्षात जे मिळालं नाही ते मराठा समाजाला या आंदोलनातून मिळालं. हेच मी आज समाजाला सांगण्यासाठी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून समाजासमोर आलोय की आपण कधी काही खोटं केलं नाही, करणार पण नाही, कधी चुकीचं पाऊल मायबाप मराठा समाजाचा अपमान व्हावा असा एकही उचललेला नाही, म्हणून आपण आज माध्यमाच्या समोर येऊन समाजाला सांगतोय. माझी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला विनंती आहे की काही जाणून बुजून हे जे पाठीमागं आंदोलन आपण मुंबईला जायचं होतं त्या अगोदरही ट्रॅप रचलेले होते, त्या अगोदरही एक 20-25 दिवस रचले होते, परंतु ते त्यांचे षडयंत्र यशस्वी झाले नाही. मग शेवटचा ट्रॅप मुंबईमध्ये करायचा का असा काय त्यांची शक्यता होती, तेही आपल्याला अगोदर माहीत झाल्यामुळे ते थंड पडले. पुन्हा काय कसं बदनाम करायचं, काय करायचं, मला कसं बाजूला या आंदोलनातून सारायचं, कारण हा मराठा आरक्षणाचा विषय कामचा आता मार्गी काढतोय, काढला नाही पाहिजे, कारण त्याच्या जीवावरती काही जणांचे एक 10-20 जण आहेत, जास्त नाही ते महाराष्ट्रभरात, ते सरकारची विरोधी पक्षांची सुपारी घेऊन कंटिन्यू बोलत राहतात आणि त्यांचं म्हणणं असतं कधी काळी काय मिळालं काय नाही मिळालं, समाजात काहीतरी गैरसमज पसरायचा. परंतु ही लढाई त्यांच्यासाठी नाहीच आहे, त्यांना नाही मिळालं पण माझ्या गोरगरीब करोडो मराठ्यांना खूप मिळालंय. त्यांना पैसे पदं पाहिजे असतील, म्हणजे हा सुद्धा हे पाठीमागचा जे सोशल मीडियावरचा विषय चालू आहे हा सुद्धा एक प्रकारचा ट्रॅपच आहे, कारण त्यांना कुठं मान सन्मान किंवा काही पैसे किंवा पदं पाहिजे असतील ते नाही मिळाले की ते कुठं गोरगरिबांच्या या लढ्यांच्या विरोधात बोलतात. कारण त्यांचे बोलणाऱ्यांची पार्श्वभूमी समजून घ्या, पाठीमागची आम्ही घेतली म्हणूनच आज प्रेस घेतली की याच्यात राजकीय आणि विरोधी दोघांचे पण हे लोक आहेत. यांना एकच विनंती आहे, याच्यामध्ये तुम्हाला सूट आहे, फक्त इथून पुढं तरी आपण आपल्या कार्यकर्त्यांना पक्षाच्या लोकांना दापा, कारण बहुतेक पक्षाच्या लोकांना त्यांना बोलायचं सांगितलंय तुम्हाला श्रेय घ्यायचंय, तुम्हाला श्रेय घ्यायचं तर घ्या, पण गोरगरिबांचं मराठ्यांचं खोटं बोलून वाटोळं करू नका. काही मिळालं नाही काय झालं नाही, यात भरपूर सत्ताधारी आणि पक्षातले विरोधी पक्षातले सुद्धा लोक आहेत की जे बोलतायत जाणून बुजून, कारण त्यांचे कुठंतरी कमीपणा होतोय असं दिसतंय, कुठंतरी त्यांना मान सन्मान किंवा काही मिळवायचं होतं ते मिळालं नाही असं दिसतंय म्हणून ते बोलतायत. परंतु तुमच्या मिळण्यासाठी माझ्या गोरगरीब मराठ्यांचं तुम्ही वाटोळं करू नका म्हणून मी मराठा समाजासमोर या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आलोय. जर ते इथून पुढे गप नाही बसले तर मी त्यांच्या पक्षाच्या नेत्यासह आणि त्यांचं सुद्धा नाव घेणार आहे की ह्या पक्षाचा नेता यांना पुढं घालतोय आणि सोशल मीडियावरती चालवायला लावतोय. आज मात्र जर ते सावध झाले या 2-3 दिवसात तर बरं, नाही झालं तर हा माणूस कोण याचे आम्ही सगळे शोधत आणले आमच्या लोकांना सुद्धा. हे सोशल मीडियावर बोलणारे कोणाचे आहेत, त्याचं नाव आणि त्याच्या पक्षाचं आणि त्याच्या नेत्यासुद्धा नाव घेऊन आम्ही जाहीर करणार आहेत की यांनी यांना ह्या ट्रॅपमध्ये म्हणजे आम्हाला या आंदोलनाला बदनाम करण्यासाठी गोरगरिबांचं आंदोलन मोडलं पाहिजे. याच्यात दोघं पण आहेत, सत्ताधाऱ्यांचे पण आहेत आणि विरोधांचे पण लोक आहेत. त्यांनी थांबावं, नसता या 2-4 दिवसात पुन्हा मग आम्ही नावं डिक्लेअर करणार आहेत त्यांचे. यासाठी मी समाजाच्या समोर आलोय की मी इतका चिकाटीनं, मी माझे पाटणं थोपटत पण इतक्या चिकाटीनं 24 घंटे रात पाठ एक करून गोरगरिबांसाठी काम करतोय. आणि यांची इच्छा आहे की मी आंदोलनातून हटलो पाहिजे किंवा बाजूला निघलो पाहिजे. माझा करोडो मराठा म्हणत नाही तोपर्यंत मी हटत नाही, कारण माझा काही स्वार्थच नाही. इथं माझ्या गोरगरीब मराठ्यांचा स्वार्थ आहे, मराठ्यांच्या पोरा स्वार्थ आहे म्हणून ही लढाई सुरू आहे. यांच्या पोटात खूप दुखायला लागले श्रेयासाठी, कारण 70-70 वर्ष जे झालं नाही ते झालंय. काही पक्षांना सुद्धा असं वाटतंय की 70-70 वर्ष झालं नाही ते आता होत आले. मग आता हे श्रेयासाठी बी ते विनाकारण काही पक्षांचे लोक मध्ये घुसवायला लागले, ते कार्यकर्ते घुसवायला लागले. विरोधी पक्षांनाही तेच वाटतंय काही की ते हे आडवे घालते, त्यांना काही मिळालं. काही मराठा समाजाचे काही खूप जळणारे काही नेते आहेत, त्यांनाही वाटतं आपल्याला काय मिळालं नाही, म्हणजे समाजाचंच काम करणारे काही 10-15 जण आहेत, त्यांनाही वाटतं आपण इतके दिवस लढलो काहीच मिळालं नाही, तुम्हाला मिळालं नाही, त्याला आम्ही काय करावं, त्याला आम्ही काय करावं, तुम्ही मिळू द्यायला पाहिजे होतं समाजाला. मग त्यांना असं वाटतं हा विषय संपवायला लागला आरक्षणाचा, मग आपल्याला काय राहणार आहे खाली, आपलं तर याच्यावरच दुकान चालतंय सगळे, यांचे दुकानं बंद झालेत. म्हणून माझ्या मराठा समाजाला मी सांगण्यासाठी आलोय की यांच्या ट्रॅपला मी घाबरत नाही, मोजीत बी नाही. यांचं षडयंत्र असू नाही तर फिडयंत्र असू, फक्त समाजासमोर काय मिळालं ते सांगायसाठी मी आलोय. आतापर्यंत मायबाप मराठ्यांना 57 लाख नोंदी ह्या आंदोलनामुळे मराठ्यांच्या गोरगरिबांच्या एकजुटीमुळे मिळाल्या. हे अंतिम सत्य आहे. हे 75 वर्षात झालं नाही, ते जवळपास 57 लाख म्हणजे आता 60 लाखापर्यंत हा आकडा गेला असेल. 60 लाख गोरगरीब मराठ्यांचं कल्याण झालेलं आहे. हे 75 वर्षात का नाही झालं? मग काही विरोधी पक्षांचे बी सोशल मीडियामध्ये काही पोट्टे लिहित त्यांचे, काही सत्ताधाऱ्यांचे पण लिहिते. अरे तुझ्या नेत्या